देवानंद पवार. चितपट कुस्ती, निकाली कुस्ती होणार.
जालिंदर गलांडे कुस्ती लावण्याकरता या. चला जालिंदर.
हॅलो,
आई सात हजाराची कुस्ती इकडे काय आली? हा बरं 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 चालेल चालेल चालेल. हा बघा नितीन भाऊ, ही जी कुस्ती आहे ही देवानंद पवार
असू द्या. आणि दादा वाघमोडे अशी कुस्ती लागते.
हा ही ही कुस्ती लावण्यासाठी
जालिंदर गलांडे कुस्ती लाव.
चला लावा कुस्ती.
हो हो, अतिशय तगडी कुस्ती चालू आहे. देवानंद पवारचा कब्जा घेतलेला आहे दादा वाघमोडेने. देवानंद पवार खालून अंगावरती येण्याचा प्रयत्न करतोय. सात हजार रुपये इनामाची कुस्ती लागलेली आहे. उभा राहिलेले प्रेक्षक मंडळी या पुढे बसा घे. हो मामा, या पुढे पुढे येऊन बसा. आता मैदान चालू झालेलं आहे, मैदान बऱ्याच वेळ चालणार आहे. आपल्याला विनंती, आपण पुढे या. थोडक्यात थांबा जावा. हा, मैदानमध्ये तीन कुस्त्या चालू आहे.
तात्या कुस्तीवर लक्ष ठेवूया.
डाव प्रतिडाव चालू आहे. Tushar Dubey all India reporter उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. या कुस्तीसाठी स्वतः आप्पा पंच म्हणून काम पाहताय देवदास आप्पा, तिकडं चंद्रकांत मोहोळ सर पंच म्हणून काम पाहताय.
सुनील तात्या गलांडे.
सुनील तात्या मधल्या कुस्तीसाठी काम पाहतायत. बाहेर न बोलू नका, शांतता राखा विनंती. डाव प्रतिडाव चालू झालेले आहे.
ए दादा,
अतिशय चांगल्या कुस्त्या लागलेल्या आहेत. डीजे वाले वाजवायचं असेल तर थोडक्यात वाजवायचं आणि लगेच थांबायचं, कारण तिथं लाईव्ह चालू आहे समोर. आज या ठिकाणी ज्ञानेश्वर अस्वले सर कोल्हापूरवरून हे मैदान लाईव्ह करण्यासाठी उपस्थित झालेले
दादा, दादा,
हा
आणि पंचाचा निर्णय.
ही झालेली कुस्ती पाचशे रुपये इनामाचे. पैसे घेऊन या पहिले.
अरुण दुबे उपस्थित झालेले आहेत. All India reporter Arun Dubey, तुला हार्दिक स्वागत.
वड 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 वड.
काढा फोटो, चला. आणि संपलेल्या कुस्तीत दादा वाघमोडे गार अकोले वस्ताद अण्णा गायकवाडचा पट्टा विजय झालेला आहे संपलेल्या कुस्तीमध्ये.